श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्याला नवीन कपडे घेण्याची खूप आवड असते. विशेष म्हणजे हे प्रमाण स्त्रियांमध्ये खूप दिसून येते. नेहमी नवीन कपडे खरेदी करणे, शॉपिंग करणे या गोष्टी स्त्रियांना जास्त आवडतात. कोठेही सेल लागला, नवीन एखादी फॅशन आली कपडे विषयीची, तर तो कपडा आपल्या कपाटात असायलाच हवा, अशा स्त्रियांचा आग्रह असतो. असे करून आपण भरपूर कपडे खरेदी करतो आणि आपल्या कपाटात कपड्यांचा ढीग तयार होतो. इतके कपडे जमा झाल्यावर त्याचा वापर मात्र होत नाही. नवनवीन फॅशन आणि आवड म्हणून एक कपडे घातले जातात आणि परत आपल्या कपाटात ते पडून राहतात. असं करून कपाट अगदी गच्च भरतो आणि मग असे वाटते की जुने कपडे बाहेर काढावे. मग आपण लहान होणारे, न येणारे, फिटिंग असणारी फाटके कपडे बाजूला काढतो. मग एवढे कपडे आणि कपड्यांचा ढीग पाहिल्यावर आपल्याला वाटते की हे जुने कपडे करावे तरी काय. मग एवढे कपडे असल्यावर पण आपल्याला एखादा छान ड्रेस आवडतो आणि तो कितीही जुना झाला तरी आपण तो ड्रेस वापरत असतो, टाकून देऊ वाटत नाही. मग आपला आवडीचा ड्रेस तसाच कपाटात आपण कायमस्वरूपी ठेवतो. पण फाटके वस्त्र वापरल्यानंतर आपण नेहमी आजारी पडत असतो. आपल्या आजारांमध्ये वाढ होत असते. आपल्याला दुःख आणि त्रासाला सामोरे जावे लागते. ही माहिती कदाचित तुम्हाला माहिती नसेल आणि याचे खूप मोठे परिणाम भोगावे लागतात. म्हणून कितीही आवडीचा ड्रेस असला तर तो टाकून द्यावा. जुना झाल्यानंतर, फाटल्यानंतर नक्कीच तो टाकून द्यावा. काही लोकांचे कमरेवरचे कपडे अगदी छान असतात, पण कमरेखालचे वस्त्र म्हणजेच पॅन्ट वगैरे हे फाटके असतात आणि ही प्रथा तरुण वर्गांमध्ये नक्की पाहायला मिळते, पण हे योग्य नाही. फाटके वस्त्र तेही वापरू नये. अगदी बनियान जरी फाटके असेल तरी ती वापरू नये किंवा शिलाई उसवली असेल ती सुद्धा वापरू नये. नाहीतर किमान शिलाई करून तरी ते वस्त्र वापरावे, कारण कपड्याचा संबंध आपल्या हृदयाशी असतो. जर फाटके वस्त्र आपण परिधान केले, वापरले तर त्यामुळे हृदयासंबंधी आजाराला आपल्याला सामोरे जावे लागते.
फाटके वस्त्र वापरल्यास आपल्या ऊर्जेचा क्षय होत असतो, ऊर्जा ही कमी होत असते. त्याच पद्धतीने आपल्यावर शनीचा सुद्धा प्रकोप होऊ शकतो, म्हणून फाटके वस्त्र कधीही वापरू नये. आता मग तुम्हाला असे वाटेल की या जुन्या आणि फाटक्यात कपड्यांचे करावे तरी काय? तर मित्रांनो, फाटके कपडे फेकून द्यावे आणि जुने कपडे आहेत हे अजून फाटलेले नाहीत पण चांगले आहेत, फक्त त्याचा कलर कमी झालेला आहे, असे जुनाट दिसतात, तर अशी जुनी आणि चांगले कपडे गोरगरिबाला दान द्यावे. याने आपला ग्रह दोष दूर होतो आणि आपल्याला आयु आरोग्य मिळते. त्याच पद्धतीने गरिबांना देताना ती स्वच्छ धुवून द्यावे, न धुता कपडे कोणालाही देऊ नये. यांनी जर न धुता आपण एखाद्या गरिबाला ते वस्त्र दिले, दान म्हणून दिले, तर दरिद्रता येण्याची शक्यता असते. वस्त्र चांगले स्वच्छ धुवून घ्या, आपल्याला देखील आयु आरोग्य मिळेल आणि समोरच्या गोरगरीब माणसाला सुद्धा आनंद मिळेल. मित्रांनो, आता प्रश्न असा आहे की जुने कपडे घराच्या बाहेर कधी काढावे? शास्त्रामध्ये अशी मान्यता आहे का? तर शास्त्रामध्ये अशी मान्यता आहे, जुने झालेले कपडे हे शनिवारी शक्यतो घराच्या बाहेर काढावे, याने आपल्याला सुख शांती मिळेल आणि समोरच्या व्यक्तीला आनंदही वाटेल, त्याला सुद्धा आयु आरोग्य मिळेल, त्याला देखील सुख शांती मिळेल आणि आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. काही कपडे घरातील स्वच्छ तिला सुद्धा आपण वापरू शकतो. तर ही झाली या जुन्या कपड्यांची माहिती. मित्रांनो, मी आशा करतो ही माहिती आपल्याला नक्कीच आवडली असेल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.